जय श्री गजानन माऊली. आज आपण आलो आहोत श्री गजानन महाराज मंदिर, छत्रपती संभाजीनगर इथे गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी. हे मंदिर छत्रपती संभाजीनगर जालना रोडवरील सेवन व्हील स्टॉपपासून दक्षिणेस एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. मंदिरात गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटते. हे मंदिराचे मुख्य द्वार आहे. मंदिराचे सभागृह खूप मोठे आहे. मंदिरामध्ये गजानन माऊलीचा जप दिवसभर चालू असतो. छत्रपती संभाजीनगर इथे कधी गेलात तर गजानन माऊली यांच्या दर्शनासाठी नक्की जा. समोरच विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही खाली गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी जात आहोत. गजानन महाराज यांचे मंदिर खाली गाभाऱ्यामध्ये आहे. आम्ही गेलो तेव्हा मंदिरामध्ये गर्दी नव्हती. गुरुवारी मंदिरामध्ये जास्त गर्दी असते. श्री गजानन माऊलीचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही गजानन कुटी आहे तिथे दर्शन घेण्यासाठी गेलो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.